आता थोड्याच वेळापूर्वी एक High court नं निर्णय देण्यात आलेला आहे की मनोज जरांगे यांचं जे आंदोलन होणार होतं आझाद मैदानावर, त्याला परवानगी नाकारण्यात आली आहे.
हां.
तुमचं काय मत आहे यावर?
हे बघा, सन्माननीय न्यायालयानं इथल्या परिस्थितीच्या संदर्भात जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचं आपण स्वागत केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि इथल्या न्यायव्यवस्था असेल किंवा संविधानिक स्वायत्त संस्था असतील, त्यांचं काय म्हणणं आहे त्याचा आदर केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आदर डोळ्यासमोर ठेवून आपलं वर्तन असलं पाहिजे.
हम्म. हम्म.
नाहीतर एक प्रश्नाच्या मागणीसाठी जर पुन्हा 10 प्रश्न निर्माण होणार असतील तर मला वाटतं त्याला जबाबदार इथलं शासन प्रशासन असेल.
हम्म. परवानगी नाकारण्यात आल्यानंतर देखील आम्ही मुंबईला जाणार आहोत असं देखील मनोज जरांगे या मतावर ठाम आहेत.
ही मागणी म्हणजे लोकशाही न मानणं, न्यायव्यवस्थेचा निर्णय न मानणं, बेकायदा वागणं, हुकुमशाही पद्धतीनं वागणं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये, आपल्या भारताच्या लोकशाहीमध्ये तर अशा गोष्टींना अजिबात थारा नाही.
हम्म. हम्म. नक्की धन्यवाद सर, coverage.com सोबत संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.